आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
दिनांक 22/6/2024 रोजी कवठेमहांकाळ तालुका तिसंगी या गावामध्ये बौद्ध समाजातील एका मुलीस शाळेत येता जाताना तिच्या पाळतीवर राहून तिला तू मला खूप आवडतेस असे सांगून लज्जा उत्पन्न करण्याचं काम त्या गावातील या नराधमाने विनयभंग करत त्या मुलीच्या आईवडिलांना बेदम मारहाण केली. म्हणून सर्व मागासवर्गीय समाज एकवटून त्या ठिकाणी जाब विचारायला गेला असता दांडगावशाहीने हत्यारबंद लोक त्या ठिकाणी मागासवर्गीय लोकांना मारण्यासाठी अग्रेसर भूमिका घेऊन आले. त्यानंतर हत्यारबंद आलेल्या जातीयवादी गावगुंडावर ॲट्रॉसिटी ॲक्ट फॉक्स अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले, परंतु त्यांना आज रोजीपर्यंत अटक झालेली नाही. म्हणून दिनांक 23/6/2024 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने संस्थापक अध्यक्ष भीमराव बेंगलोरे यांनी सदर समाजाला आवाहन केले आहे. उद्यापर्यंत जर त्या आरोपींना अटक झाली नाही तर समस्त मागासवर्गीय समाजाला घेऊन आपण संबंधित कार्यालयासमोर भीम आंदोलन करू. जोपर्यंत त्या आरोपीला अटक करून आमच्या मायमाऊलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण आंदोलन मागं घ्यायचं नाही अशी भूमिका आपण घेणार असल्याचे सांगितले व सदर समाजाला धीर देण्याचे काम करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अधिकराव आबा लोखंडे, तिसंगी गावचे मातंग समाजाचे नेतृत्व गणेशभाऊ खिलारे, डॉक्टर अण्णासाहेब साठे प्रतिष्ठानचे सांगली जिल्हा अध्यक्ष राजकुमार आयगोळे, मिरज शहर युवक अध्यक्ष शुभम चंदनशिवे, गुंडेवाडी ग्रामपंचायत क्षेत्र अध्यक्ष सागर लोंढे यांच्यासह तिसंगीतील सर्व समाज बांधव व अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.